आटपाडी तालुक्यातील दिघंची येथे बंद घर फोडून घरफोडी करणाऱ्या रेकॉर्डवरील संशयिताच्या मुसका आवळल्या. मिरज ते अंकली मार्गावर स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकाने कारवाई केली. जितेंद्र उर्फ जित्या दगडू काळे, वयवर्ष पन्नास, राहणार करगणी असे अटक केलेल्या सराईताचं नाव आहे. काळे याच्याकडून घरफोडीतील अडीच लाख रुपयांचे दागिने पोलिसांनी हस्तगत केले आहेत. स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे एक पथक शहरात पेट्रोलिंग करत होते. यावेळी पथकातील सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन यांना माहिती मिळाली की संशयित काळे हा घरफोडीमधील चोरीचे दागिने विक्री करण्यासाठी मिरज ते अंकली या मार्गावरील मंगल काळे यांच्या घराजवळ आल्याची माहिती मिळाली. मिळालेल्या माहितीप्रमाणे पथकातील कर्मचाऱ्यांनी तातडीनं त्या ठिकाणी सापळा रचून संशयित जितेंद्र काळे याला जेरबंद केले. त्याची तपासणी केली असता त्याच्याजवळ दागिने आढळले. दागिन्यांबाबत चौकशी केली असता त्याने सांगितले की संशयित काळे आणि त्याचा साथीदार महेश माचीस पवार यांनी दिघंची तालुका आटपाडी घनचक्रमळा परिसरातील विश्वनाथ चव्हाण यांच्या घरात चोरी केल्याची कबुली केली. त्यानंतर काळे याच्याकडून अडीच लाखांचे दागिने जप्त करण्यात आले. काळे हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून आटपाडी तासगाव पोलिसात गुन्हे दाखल आहेत. Bureau report S B N Marathi, Atpadi.